Good morning मित्रांनो, पावणे आठ वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत आता रोडवर बिझनेससाठी. मित्रांनो, सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस पडणार एक चान्सेस आहेत, वातावरण तर तसं झाले. तर आपण आता पहिला ब्रेकफास्ट करणार आहोत, नाश्ता करणार आहोत, वडा खाणार आहोत. तर नाश्ता करून आपण साधारण आठ वाजेपर्यंत Ola uber rapido तिन्हीमध्ये बुकिंग करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आहोत आता गुरुद्वारा रोड, गुरुद्वारा चौक येथे. तर आपण आता सुरुवात केली आहे, सात वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता uberला आपण लॉग इन केलेलं आहे, Olaलाही करणार आहे आणि rapidoलाही करणार आहे. तर बघूया मित्रांनो, आज पूर्ण दिवस किती अर्निंग होत आहे आपलं. मित्रांनो, आठ वाजून बत्तीस मिनिट झालेले आहेत आणि आपण uberला एक ट्रिप कंप्लीट केली आहे चव्वेचाळीस रुपये आणि आपण rapidoला एक कंप्लीट केलेली आहे एकशे तीस रुपये. तर rapidoची ट्रिप आपण धर्मराज चौक रावेत येथून मोरवाडीला घरोदा रेस्टॉरंट आहे तिथं सोडलेले आहे. तर एकशे तीस रुपये झालेले आहेत त्या राईडचे आपल्याला. आणि आपण आहोत हे मोरवाडीमध्ये, इथं जवळच P C M C metro station आहे. हे पहा आपला बा मोरवाडीत आपण थांबलेलो आहे. मित्रांनो, आपण ऑनलाईन येऊन एक तास झाला आहे आणि एक तासात आपण मित्रांनो आपण आपण ही जस्ट ट्रिप संपवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ऑनलाईन ट्रिप झालेली आहे. ही ट्रिप आपण आणली होती मोरवाडी चौकातून P C M C metro स्टेशनच्या इथून भोसरी टाटा मोटरच्या इथं बासष्ट रुपये आपल्याला भेटलेले आहेत. तर एका तासात मित्रांनो आपण दोन ट्रिप मारून एकशे सहा रुपये uberला केलेले आहेत आणि rapidoला एक ट्रिप मारून एकशे तीस रुपये केलेले आहेत. आणि आपण आहोत आता तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो. हे पहा, Tata Motors Bhosari, P C M C मधली सगळ्यात मोठी कंपनी. सव्वा नऊ वाजले आहेत आणि आपण जस्ट ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही ट्रिप आपण टाटा मोटर्सच्या समोर एक सोसायटी आहे तिथून ट्रिप घेऊन आलोय आणि ही चिखलीमध्ये इम्पेरियल हॉस्पिटल आहे तिथं सोडलेली आहे. तर या ट्रिपचे आपण एकशे सात एकशे सतरा रुपये आपण कॅश घेतलेले आहेत मित्रांनो.
आपले टोटल अर्निंग दाखवतो तुम्हाला किती झाली आतापर्यंत. तीन ट्रिपमधून दोनशे एकोणीस रुपये झालेले आहेत आणि rapido ला आपण एकशे तीस रुपयाची एक राईड मारलेली आहे. मित्रांनो, साडेनऊ वाजलेले आहेत आणि आपण आहोत शाईन सिटी चिखली येथे. तर आपण इथून एक ट्रिप उचलली एकशे त्रेपन्न रुपयाची. हा मॅडम, मी गेटवर आहे शाईन सिटीच्या. हॅलो, शाईन सिटीच्या गेटवर थांबलोय. कुठे यायचंय आतमध्ये? ही विंग आणि फ्लॅट नंबर विचारलं तर? हे पहा, या राईडचे आपल्याला एकशे एकावन्न भेटलेले आहेत आणि कॅन्सर पेशंट होतं. तर मित्रांनो, आपण शाईन सिटीच्या इथून गोटू टाकलं होतं हिंजवडी फेज थ्री, तर त्यामुळं आपल्याला ही ट्रिप पडली होती तर बिर्ला हॉस्पिटलपर्यंत. तर आता बिर्ला हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन थांबणार आहे आपण आणि हिंजवडीकडे जाणार निघणार आहे. मित्रांनो, अकरा वाजून सत्तावीस मिनटं झालेली आहेत आणि आपण आहोत सुखवानी पॅसिफिक बिल्डिंग. आपण गोयल गरिमा चिंचवड येथून हे प्रायव्हेट बुकिंग आणली होती, तर त्यांना रिटर्न सोडायचं आहे. मित्रांनो, बारा वाजून एकोणीस मिनटं झालेले आहेत आणि आपण एक वन थर्टी फोर एकशे चौतीस रुपयाची ट्रिप उचललेली आहे मित्रांनो. आणि ही ट्रिप आपल्याला जवळजवळ मित्रांनो सांगतो तुम्हाला दीड तासांनी आपल्याला uber ला ट्रिप वाचलेली आहे. एवढी कंडिशन बेकार आहे धंद्याची. तर या दीड तासात आपण प्रायव्हेट बिझ बिझनेस केलं आहे, प्रायव्हेट ट्रिप स्टँडला आपल्या. तर आता ही एकशे चौतीसची उचलली आणि आपण आलो आहे पिकअप लोकेशनवर पोचलो आहे. मॅसेज केला आहे कस्टमरला, कॉलही केला आहे. तर बघूया कधी येतं आहे कस्टमर. एक वाजून बारा मिनटं झालेले आहेत आणि आपण जाणार आहोत जेवण करायला. तर मित्रांनो, uber वर आपण चारशे चौऱ्याण्णव रुपये केले आहेत पाच ट्रिपमधून आणि rapido मध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर केलेले आहेत. दोन ट्रिप मारले, I think किती ट्रिप मारले, दोन ट्रिपमध्ये rapido ला एकशे अठ्ठ्याहत्तर केलेत, पाच ट्रिपमधून uber ला चारशे चौऱ्याण्णव आणि एकशे वीस रुपये हे आपले प्रायव्हेट बिझनेसचे आहेत. तर अशा प्रकारे आपला सातशे ब्याण्णव रुपये बिझनेस झालेला आहे आतापर्यंत. तर मित्रांनो, भेटूया सं संध्याकाळी चार वाजता. मित्रांनो, चार वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि आपण आहोत डी वाय पाटील कॉलेज रावेत येथे. तर मित्रांनो, आपण ऑनलाईन आल्यापासून तीन भाडे मारलेले आहेत uber ला. आपण साडेतीनला ऑनलाईन आलो होतो. आता टोटल अजून शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस रुपये झालेले आहेत तीन भाड्यांमधून. छोट्या छोट्या ट्रिप मारलेत आपण. तर आपण आहोत डी वाय पाटील कॉलेजला आणि ही बघू शकता लाईन जी Ola uberवाले आहेत.
मित्रांनो, सहा वाजलेले आहेत आणि आपण जस्ट ट्रिप ही कंप्लीट केलेली आहे. तर ही ट्रिप आपण Ravet D Y Patil college management college जिथं आहे तिथून ही ट्रिप आणली होती. लाईफ पॉईंट हॉस्पिटल जे तात वाकडमध्ये आहे, हायवे शेजारी. तर फक्त एकशे चौदा रुपये झालेले आहेत मित्रांनो. आणि आपण आहोत बघा हे हे टिपटॉप हॉटेल आहे समोर, हा हायवे बँगलोर मुंबई हायवे. तर मित्रांनो बघा, ह्या ट्रिपचे आपल्याला uberने एकशे बारा रुपये दिलेले आहेत. तर मी तुम्हाला रेट दाखवतो की कसा भेटलेला आपल्याला. सहा पॉईंट सहा किलोमीटर, एकशे बारा म्हणजे सतरा रुपये बघा, कट टू कट एकदम रेट भेटलेला आहे आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, काय प्रॉब्लेम नाही. तर आतापर्यंत आपण बारा ट्रिप मारल्यात आणि आठशे त्र्याऐंशी रुपये फक्त uberला केलेले आहेत. आणि rapidoला पण आपण एकशे त्र्याहत्तर एकशे पंच्याहत्तर रुपये झालेले आहेत आपले. प्रायव्हेट बुकिंग आपण दोनशे रुपयाच्या आतापर्यंत मारलेले आहेत. तर मित्रांनो, आठ वाजून पंच पन्नास मिनटं झालेले आहेत आणि आपण आज केले पॅकअप. हा बाबा, आलो आलो. तर आठ वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत मित्रांनो आणि आपण केलेलं आहे आज पॅकअप. तर बघा uberला आपण किती बिझनेस केलेला आहे. uberला आपण सोळा ट्रिप मारलेले आहेत आणि एक हजार एकशे तेरा रुपये केलेले आहेत. rapidoला आपण दोन ट्रिप मारून एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये केलेले आहेत. आणि प्रायव्हेट बुकिंग आपण आज फक्त दोनशे रुपयेपर्यंत बिझनेस झालेला आहे प्रायव्हेट बुकिंगचं. तर टोटल आपण अर्निंग पाहूया. एक हजार एकशे तेरा, एकशे अठ्ठ्याहत्तर आहेत हे rapidoचे आणि दोनशे दहा रुपये आहेत प्रायव्हेट बुकिंगचे. तर पंधराशे रुपये आज आपला बिझनेस झालेला आहे टोटल. ह्याच्यातून मायनस दोनशे साठ रुपये सी एन जी आहे आजचा. तर बाराशे एक्केचाळीस रुपये हा आजचा प्रॉफिट आहे. आणि मित्रांनो याच्यातून uberचं एकोणचाळीस रुपये कट झालेले आहेत, नाहीतर आपला बिझनेस अजून जास्त झाला असता. आणि बाकीचं कमिशन वेगळंच आहे. तर अशा रीतीने मित्रांनो आजचा आपला प्रॉफिट आहे बाराशे एक्केचाळीस रुपये.